श्रीगुरुचरित्र कथासार अध्याय चौदावा सहदेवाचे संरक्षण. सहदेव हे सदाचार संपन्न ब्राह्मण गृहस्थ होते. ते आपला प्रपंच सुखासमाधानाने करीत होते. परंतु मुस्लिम राजाच्या हाताखाली त्यांना नोकरी करावी लागत होती. त्यामुळे त्यांना सदैव भीती वाटत होती. काय करावे हे त्यांना समजेनासे झाले. एके दिवशी ते कामावर गेलेच नाही. घरी नरसिंह सरस्वती यांचे आगमन होणार होते. त्यामुळे ते घरीच थांबले थांबून राहिले. स्वामी आले. त्यांनी सहदेवाचे दुःख जाणून घेतले आणि त्यांना सांगितले, आज तू कामावर जा. कोणतीही काळजी करू नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे. तू नोकरीवरून येईपर्यंत मी घरामध्ये थांबेल. स्वामींची आज्ञा शिरसावंद्य मानून ते कामासाठी गेले खरे, परंतु ते दोन दिवस रजेवर राहिल्यामुळे वरिष्ठ अधिकारी त्यांना अतिशय बोलले व त्यांना राजाला भेटायला सांगितले. त्याप्रमाणे सहदेव राजाला भेटायला गेले. सहदेवाला पाहताच राजाला अतिशय क्रोध आला. सहदेवाला मारण्यासाठी त्याने शस्त्र उगारले. सहदेव शांत होते आणि मनामध्ये नरसिंह सरस्वतीचे चिंतन सुरू होते. राजा पुढे स सरसावला आणि त्याचे हात वर केला. त्यावेळी त्याच्या हातातील ताकदच निघून गेली. त्याच्या छातीत असंख्य वेदना झाल्या. तो जमिनीवर पडला. वेदनेने त्याचा जीव कासावीस झाला. आपल्यावर कोणीतरी प्रहार करीत आहे असे त्या राजाला वाटू लागले. थोड्या वेळाने राजाच्या वेदना थांबल्या. एका निरपराधी माणसाला त्रास देण्याचा प्रयत्न केला म्हणून आपली अशी अवस्था झाली हे त्याला कळून चुकले. त्याने सहदेवाची माफी मागितली. त्यांना मनोभावे वंदन केले आणि उची वस्त्र देऊन त्यांचा यथोचित मानसन्मान केला. सहदेव घरी आलेला पाहून सर्वांना आनंद झाला. सहदेवांनी नरसिंह सरस्वतींचे दर्शन घेतले. आपल्या कृपेनेच आज माझ्या जीवनाचे संकट नाहीसे झाले, असे त्यांनी सांगितले. सहदेवानी नरसिंह सरस्वतींच्या बरोबर जाण्याची इच्छा प्रकट केली. त्यावेळी स्वामी म्हणाले, तुझ्या इच्छेत राहून धर्माचे आचरण करायचे आहे आणि आपला प्रपंच सुखाने करायचा आहे. तुझ्या प्रपंचाचा वेल लवकरच वाढेल. तुझ्या पोटी मुले जन्माला येतील. ती उत्तम गुणांनी संपन्न असतील. ती देवां वेदांचे अध्ययन करतील. तुझ्या घराण्याचा नावलौकिक वाढ वाढीत जाईल. कीर्तीही वाढेल. तुला घरामध्ये काही कमी पडणार नाही. स्वामी सर्वांचा निरोप घेऊ लागले. जाताना त्यांनी सहदेवास निरोप दिला की तुझी आणि तुझी आणि माझी पंधरा वर्षांनी भेट होईल. तू काही काळजी करू नकोस. आपला परमार्थ आणि प्रपंच सुखाने कर. एवढे सांगून स्वामींनी पुढच्या कार्यासाठी प्रयाण केले. श्रीगुरुचरित्र कथासार अध्याय पंधरावा तीर्थक्षेत्राचा महिमा. नरसिंह सरस्वतींचा प्रवास अखंडपणे सुरू होता. गंगा नदी त्याचप्रमाणे सागराला मिळण्याचे जाताना अवतीभोवतीचा प्रदेश सुपीक बनवीत असते. त्याप्रमाणे साधू संत महात्मे विराट चैतन्याच्या दिशेने वाटचाल करीत असताना अनेक लोकांचा उद्धार करीत असतात. त्यांच्या संगतीत येणाऱ्या प्रत्येक प्राणीमात्राचे जीवन ते बदलत असतात. या जगात सत्संगतीला अतिशय महत्त्व आहे. स्वामींजी फिरत फिरत वैजनाथ क्षेत्री आले. काही काळ या गावी त्यांनी मुक्काम केला. स्वामींची कीर्ती सर्वत्र पसरली होती. हळूहळू आजूबाजूचे लोक त्यांच्या दर्शनाला येत होते. स्वामींच्या सानिध्यात राहिल्यामुळे अनेकांना जीवनाचे मार्गदर्शन होत होते. त्यांचा कीर्तिपरिमळ चारी दिशांना पोहोचू लागला होता. लोकांची गर्दी वाढत होती. स्वामींनी आपल्या गावी बराच काळ राहावे असे गावकऱ्यांना अंतःकरणापासून वाटत होते. साधू एके ठिकाणी जादा काळ वास्तव्य करीत नसतात. स्वामींजी दुसऱ्या गावात जाण्यासाठी निघाले. लोकांनी त्यांना विचारले, स्वामीजी, आपण कोठे जाणार ते सांगावे. पुन्हा तुमची आमची भेट केव्हा होणार? आम्हाला आता सत्संग कसा लाभणार? आपले अनमोल मार्गदर्शन सदैव लाभावे असे आम्हाला वाटते. भक्तांच्या डोळ्यातील आर्तत्व जाणून स्वामी म्हणाले, मी इथून दूर जात असलो तरी आपण माझी आठवण कराल. त्या वेळी मी आपल्यासाठी हजर राहीन. आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या मी दूर करण्याचा प्रयत्न करीन. तरी तुम्ही प्रपंच सुखाने करा, म्हणजे जीवन सुखी होईल. या ठिकाणाहून मी आता शैल पर्वतावर जाणार आहे. तेथे काही काळ शिष्यपरिवारासह आमचे वास्तव्य राहील. त्यानंतर मी गुप्त ठिकाणी निघून जाणार आहे. येथे मी किती काळ राहणार आहे हे आताच सांगू शकत नाही. स्वामींनी आपल्या शिष्यांना जवळ बोलावले आणि सांगितले, मी आता सर्वांना सोडून निघून जाणार आहे. आता आपण उत्तर दक्षिणेकडे भारतात जावे. तेथील तीर्थक्षेत्री जाऊन देव देवता आणि संत महात्म्यांचे दर्शन घ्यावे. तेथील परम पवित्र नदीचे स्नान करावे. तीर्थयात्रेने शरीर मन ही दोन्हीही पवित्र होतात. गया, प्रयाग ही तर त्रिस्थळी यात्रा ही यात्रा अवश्य करावी. रोज नित्याने या ठिकाणी हजारो भाविक येतात. आपणही ही तीर्थयात्रा करावी. तसेच अयोध्या व मथुरेला जावे. प्रभू रामचंद्र व प्रभू श्रीकृष्ण यांचे दर्शन घ्यावे. त्यांच्या चरणकमळांनी पवित्र झालेल्या भूमीला वंदन करावे.
हरिद्वार व ऋषिकेशला येऊन दर्शन घ्यावे. नैसर्गश्रीचे विराट दर्शन घ्यावे. नाशिक त्र्यंबकेश्वराची यात्रा करावी. गोदावरीचे पवित्र जलात गंगा मंगलमय स्नान करावे. गंगापूर, नरसिंहवाडी, औदुंबरला जाऊन श्री दत्तात्रेयाचे दर्शन घ्यावे. श्री क्षेत्र पंढरपूरला जाऊन चंद्रभागेचे पवित्र जलात स्नान करून विटेवरच्या सावळ्या परब्रह्माचे दर्शन करावे. आळंदी, पैठण इत्यादी ठिकाणी जाऊन संतांच्या समाधीचे मनोभावे दर्शन घ्यावे. सिंहस्थ पर्वणीत तीर्थयात्रा करणे हा फार महत्त्वाचे आहे. लाखो लोक या काळात तीर्थयात्रा करत असतात. आपणही तीर्थयात्रा करावी. तीर्थयात्रेत दान धर्मही यथाशक्ती करावे. आपले अंतःकरण सदैव शुद्ध करण्याचा प्रयत्न करावा. एवढेच बोलून स्वामीजी एकटेच पुढील प्रवासासाठी निघाले. श्रीगुरुचरित्र कथासार अध्याय सोळावा श्री गुरुसेवेची आवश्यकता. स्वामी शैल्य पर्वतावरील एका गुहेत येऊन राहू लागले. त्यांनी आपल्या सर्व शिष्यांना तीर्थयात्रा करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी पाठविले होते. एकांतात बसून स्वामींची अखंड साधना सुरू होती. एके दिवशी एक ब्राह्मण साधक शैल्य पर्वतावर तीर्थयात्रा करत आला होता. त्याने त्यांनी शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा अर्चा केली. त्यानंतर ते डोंगरावर फिरू लागले. त्यावेळी त्यांना एक अत्यंत तेजस्वी पुरुष ध्यानमग्न असलेला दिसला. ते नरसिंह सरस्वतीच होते. ब्राह्मण साधकांनी नरसिंह सरस्वतींना मनोभावे वंदन केले. त्यांनी आपली हकीकत सांगावयास सुरुवात केली. यापूर्वी त्यांनी अनेक गुरु केले होते. परंतु काही कारणाने गुरूंचे व त्यांचे पटेना. त्यामुळे त्यांनी त्या गुरूंचा सहवास सोडून दिला. ब्राह्मण साधकाने सर्व हे सर्व विचार स्वामींनी समजून घेतले. ते म्हणाले, सद्गुरूंच्या सांगण्यावर पूर्ण विश्वास ठेवण्यास शिकले पाहिजे. गुरु आपल्यास कल्याण कल्याणाचा मार्ग सांगत असतात. प्रारंभी हा मार्ग कष्टप्रद वाटत असला तरी तो पुढील त्यांना निश्चितच लाभ होत असतो. यासाठी परम श्रद्धा ठेवून गुरूंनी सांगितलेल्या मार्गावरून वाटचाल करावी. सद्गुरूंवर निष्ठा कशी असावी यासंबंधी तुला एक प्राचीन कथा सांगत आहे. तरी तू ती कथा एकाग्रचित्त श्रवण कर. पुरातन काळामध्ये धौम्य नावाचे एक गुरु होते. त्यांच्या आश्रमात अनेक शिष्य वेदे वेदांचे अध्ययन करण्यासाठी येत होते. त्यामध्ये अरुणी, वेद आणि उपमन्यू हे तीन शिष्य एकाग्रतेने आणि निष्ठेने अध्यात्माचे ज्ञान प्राप्त कर करून घेत होते. गुरूंच्या चरणाजवळ राहून त्यांनी वेद अध्ययन सुरू केले. आता ते आपापल्या घरी परत जाणार होते.
धौम्य ऋषींनी विचार केला की या तीन शिष्यांच्या मनामध्ये कशा प्रकारची निष्ठा आहे हे आपण पाहावे. त्या निमित्ताने त्यांनी त्या तिघांची परीक्षा घेण्याचे ठरविले. धौम्य ऋषींनी प्रारंभी अरुणीला जवळ बोलाविले आणि ओढ्याच्या काठावर असलेल्या शेतात जाण्यास सांगितले. शेतात जाऊन पाण्याची उत्तम रीतीने सोय करण्याचे सांगितले. गुरूंची आज्ञा शिरसावंद्य म्हणून अरुणी शेतावर आला. शेत उंचीवर होते आणि ओढा खाली होता. त्याने ओढ्यामध्ये मोठमोठाले दगड टाकून पाणी शेतात नेण्याचा प्रयत्न केला. परंतु पाण्याचा वेग असल्यामुळे दगड मातीचे बंधारे सारखा फुटू लागला. अरुणीने उत्तरेकडे जाण्याचे पाणी अडवण्याचे ठरविले. तो तिथे आडवा पडला. आता पाणी शेतात जाऊ लागले. बराच वेळ पाणी शेतात गेल्याने शेत पाण्याने भरून गेले. इकडे धौम्य ऋषी अरुणीची वाट पाहत थांबले होते. सायंकाळ झाली तरीही अरुणी परत आला नाही. गुरुजींना चैन पडेना. ते आश्रमातून शेतावर आले. शेत पाण्याने भरलेले त्यांनी पाहिले. परंतु अरुणी कोठेही दिसत नव्हता. गुरुजी मोठमोठ्याने अरुणीला बोलावू लागले. अरुणीने गुरुजींचा आवाज ओळखला व आपल्या ओढ्यात असल्याचे सांगितले. धौम्य ऋषी हळूहळू अरुणीच्या आवाजाच्या दिशेने जाऊ लागले. ते ओढ्याच्या काठावर आले. अरुणी पाण्यात आडवा झोपलेला त्यांनी पाहिला. आपल्या आज्ञेचे पालन केलेले त्यांना दिसून आले. त्यांना अतिशय आनंद झाला. त्यांनी त्याला हात देऊन वर उचलले व ते त्यांना आश्रमात घेऊन परत आले आणि त्यांना प्रपंच सुखाचा होईल असा आशीर्वाद दिला व तसेच घरी जाण्याची परवानगी दिली. अरुणी अरुणीने गुरुजी चरणावर मस्तक ठेवले व जड अंतःकरणाने ती घरी आली. पुढे गुरुच्या कृपेने त्यांना प्रपंच सुखाचे बहरून आला. एक शिष्याची परीक्षा पाहिल्यानंतर धौम्य ऋषींनी दुसरा शिष्य वेद यास जवळ बोलाविले. त्याला शेतावर जाऊन शेतीची उत्तमपूर्वक राखण करण्यास सांगितले. पीक तयार झाले की ते कापूस कापून घरी घेऊन येण्यास सांगितले. वेद नावाच्या शिष्याने गुरूंच्या आज्ञेप्रमाणे आपल्या कामाला सुरुवात केली. शेताची त्याने अतिशय व्यवस्थित राखण केले. पिकाला व्यवस्थित पाणी दिले. पिकाची तो रोज मशागत करीत असे. पिकाची जोपा जोमाने वाढ झाली. त्यांनी काप कापणी आणि मळणी करून घेतली. सर्व धान्य पोत्यात भरले आणि आश्रमात घेऊन गुरूंना त्याने सर्व हकीकत सांगितली. सर्व धान्य आश्रमात कसे आणायचे असे गुरूंना विचारले. गुरुजींनी
त्याला एकच गाडा आणि एक रेडा दिला.
याच्या साहाय्याने धान्य आणण्यास सांगितले. वेद नावाच्या शिष्याने तो गाडा आणि रेडा घेतला आणि तो पुनर् शेतावर आला. धान्याची पोती त्याने गाड्यात ठेवली. एक बाजूला रेडा जुंपला व दुसऱ्या बाजूला त्याने आपला बैल स्वतःच जुंपून घेतले. तो आता आश्रमाकडे चालला होता. परंतु मध्येच रेड्याचे पाय चिखलात रुतून बसले. वेद आणि गाडा वर काढण्याचा प्रयत्न करू लागला. परंतु गळ्याला अडकलेला बंध त्याला अधिकच त्रास देत देऊ लागला. त्याची मान आवळू लागली. त्याला एक पाऊलही पुढे टाकावेना. तो घाबरून गेला आणि तो जमिनीवर पडणार एवढ्यातच धौम्य ऋषी तेथे आले. त्यांनी वेदाच्या गळ्याभोवती अडकलेला दोर काढला आणि त्याला या बंधनातून मुक्त केले. दुसरा रेडा आणून त्यांनी धान्य आश्रमात आणले. गुरूंच्या आदेशाचे त्याने पालन केले होते. गुरूंनी त्याला मंगलमय आशीर्वाद दिला आणि गृहस्थाश्रमात पदार्पण करण्यास सांगितले. तुझी विद्या लोकांना उपयोगी पडेल. तुझा संसार सुखमय होईल असा आशीर्वाद दिला. गुरूंचा निरोप घेऊन वेद घरी आला आणि तो सुखाने प्रपंच करू लागला. गुरूंचा तिसरा शिष्य म्हणजे उपमन्यू. त्यांनी त्याला एक काम सांगितले. आश्रमातील साऱ्या गायी, वासरे आदी जनावरे शेतात घेऊन जायचे. तिथे त्यांना चारा पाणी घालायचा आणि सायंकाळच्या वेळी ती सर्व जनावरे आश्रमात परत घेऊन यायचे. गुरूंच्या आज्ञेप्रमाणे उपमन्यू सर्व जनावरांना घेऊन गेला व चारापाणी देऊन आश्रमात परत येत होता. काही दिवसांनी गुरूंनी पाहिले तर उपमन्यूची तब्येत सुधारली होती. तो आजूबाजूला घराघरात जाऊन भोजन मागत असे व ते खाऊन तो तृप्त होत असे. गुरुजींनी सांगितले, आता भिक्षेचे अन्न तू घरी आणून देत जा. उपमन्यू भिक्षेचे अन्न घरी घेऊन येऊ लागला. पुनः रानात जाऊन भिक्षा मागून तो अन्न खात असे. गुरूंनी आता दुसऱ्यांदा मिळणारी भिक्षाही आता आश्रमात आणण्यास सांगितले. त्याप्रमाणे त्याने ती भिक्षाही घरी आणली. उपमन्यू पुनः शेतावर आला. तेथे त्याने एक वासरू गायीच्या आचलातून दूध पीत असलेले पाहिले. उपमन्यूने त्याप्रमाणे दूध पिण्याची सुरुवात केली. गुरूंना ही बातमी कळताच त्यांनी हे दूधही पिण्यास बंद कर म्हणून सांगितले. दुसऱ्या दिवशी उपमन्यू रानात आला. त्याला एका देठातून पांढरा चीक बाहेर पडलेला दिसला. त्याने तो चीक चाटला. त्या वेळी चिकाचे काही थेंब त्याच्या डोळ्यात गेले व तो पूर्णपणे आंधळा बनला. तो आता राना वनातून भटकू लागला. धौम्य ऋषी त्याची आश्रमात वाट पाहत होते.
संध्याकाळ झाली. उपमन्यू अजून आश्रमात परत आला नाही. उपमन्यूचा शोध घेण्यासाठी ते रानात आले. त्यांनी उपमन्यूला हाक मारतास सुरुवात केली. उपमन्यूचा आवाज दिला, परंतु त्याला दिसत नसल्यामुळे तो गुरुजींच्याकडे जाऊ शकला नाही. त्याच्या आवाजाच्या दिशेने येत गुरूच त्याच्याजवळ येऊन पोचले. त्यांनी त्याला पाहिले व त्याची दृष्टी गेलेली ओळखले. गुरूंनी त्याला आश्चर्याने कुमाराचे स्मरण करण्याचे सांगितले आणि त्याच्या डोळ्यावरून हात फिरवला. त्याची दृष्टी पूर्वतंतू झाली. त्याने गुरूंचे दर्शन घेतले आणि ते दोघे आश्रमात आले. उपमन्यूचे आपले कार्य चोखपणे पार पडले होते. गुरूंनी त्याला आशीर्वाद दिला. वेदांची वेदांतील ज्ञान तुला पूर्णपणे अवगत होईल असा आशीर्वाद दिला. गुरूंच्या चरणावरती मस्तक ठेवून उपमन्यू घरी आला. उपमन्यूचा प्रपंच सुखाने सुरू झाला. त्याचे अंतःकरण वेदांचे ज्ञानाने भरभरले होते. त्यामुळे त्याची कीर्ती सर्वत्र पसरू लागली. अनेक लोक त्याच्याजवळ येऊन आज्ञा संपादन करत असत. या तीन शिष्यांच्या कथा ऐकल्यावर त्या ब्राह्मण गृहस्थांना आपली चूक कळली. नरसिंह सरस्वतींनी त्याला पुन्हा आपल्या गुरूकडे जाण्यास सांगितले. त्याप्रमाणे ते गृहस्थ आपल्या मूळच्या गुरूकडे गेले आणि त्यांनी गुरूंच्या चरणकमलांना वंदन केले.